करा, प्ले करा. देऊ का खिचडी? हो, नमस्कार. नाही नाही, नाही, खाली खाली या तुम्ही.
त्यानंतर सर्व वारकरी बांधवांना विनंती आहे, आपण सगळ्यांनी
हो, लय घामाघूम झाले साहेब. पायी पायी आले का तुम्ही? फुल घामाने घेऊन.
आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी मंचावर येत आहे.
विनायक सेवाधामचे सर्वे सर्व हरिभक्त परायण उद्धवजी महाराज यांनी आपण सगळ्यांनी जागेवर बसून घ्यायचं आहे.
खाली बसा सगळ्यांनी, सगळ्यांनी खाली बसायचं आहे.
संत महंतांचं मार्गदर्शन प्रति पंढरपूर असणाऱ्या प्रवरेत आपल्याला प्राप्त होणार आहे आणि सर्व वारकरी बांधवांनी जागेवर बसून घ्यावे ही आपणास विनंती आहे.
नाही, आता हे दोन्ही नका ना.
आणि या मंचावर आमंत्रित करत आहोत हरिभक्त परायण उद्धवजी महाराज मंडलिक यांना.
शिक्षकांना विनंती, सगळ्यांनी खाली बसायचं, सगळ्यांनी खाली बसून घ्या. आपल्या प्रवरेच्या या पावन भूमीमध्ये आज प्रति पंढरपूर दर्शन झालेलं आहे. आषाढीचा सोहळा
बाल्या, ए बाल्या, सध्या राहू दे आता, जाऊ दे.
सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा होतोय आणि एका गेट शेवटपर्यंत बसलेल्या सर्वांनी जय जयकार करायचा, म्हणजे आपण पंढरपुरात आलो आणि आपली हात पंढरपुरात केली असं होऊन सर्वांनी एका सुरात पुंडलिक वरदा हरी श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज सब संतन की जय.
बोला ना सगळं. सर, इथला माईक बंद करा.
आज खरोखर आपल्या या लोणीच्या प्रवरेच्या भूमीमध्ये पद्मश्री विखे पाटलांच्या कृपाआशीर्वादानं
तुम्ही डोळे झाकले,
स्वर्गीय मातोश्री सिंधुताई या सगळ्यांनी जी वारकरी संप्रदायाची सेवा केली, लोणीकरांनी आणि या परिसराने जी सेवा केली, त्या सेवेचं फलित म्हणून आज
तुम्ही डोळे अजिबात झाकू नका वर सर, आम्हाला पिचकून द्या. गेला परत त्यात.
राज्याचे जलसंपदा मंत्री, आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री, ज्येष्ठ नेते, आपले सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, माजी मंत्री आपले सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय अण्णासाहेब मस्के पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा माननीय नामदार शालिनीताई विखे पाटील, माजी खासदार आणि या राज्यातील एक आदर्श युवा नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं असे डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ज्यांच्या विशेष कल्पकतेने आणि नियोजनातून हा सोहळा संपन्न होतोय, त्या सन्मान्य सुस्मिताताई विखे पाटील या कुटुंबातील आदरणीय मार्गदर्शक सुवर्णाताई विखे पाटील, आपण
हे काय करताय? टाक, जाऊ दे, टाक एक तिकडे टाक.
pravara परिसरातील अधिकारी, पदाधिकारी, विशेष करून सगळे बालगोपाळ विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थ्यांचे पालक आणि pravara परिसरातील आपल्या या राहता तालुक्यातील व परिसरातून आलेले सर्व भाविक नागरिक, माता भगिनी, पत्रकार बांधव, आपणा सर्वांना मी आजपासूनच सुरू झालेल्या आषाढी सोहळ्याला आणि या सोहळ्याच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. खरं तर पंढरपूर क्षेत्रामध्ये आज माऊली ज्ञानेश्वर महाराजांची पालखी, जगद्गुरु तुकाराम महाराज आणि सर्व संतांच्या पालख्या, निवृत्तीनाथ महाराजांची पालखी असेल, पैठणचे नाथ महाराज, देवाची ज्ञानेश्वरी पालखी, सर्व संतांच्या पालख्या आज दाखल होत आहेत. आणि त्याच पार्श्वभूमीवर बरोबर एकादशीच्या आदल्या दिवशी दशमीचा हा सोहळा आदरणीय सुस्मिताताई यांनी अत्यंत तत्परतेने हा सोहळा या ठिकाणी आयोजित केला.
तो कॅमेरा इकडं आण.
या सोहळ्यामध्ये गेली दोन तास आम्ही देखील सर्वजण सहभागी आहोत. पण आपण या शिक्षणाच्या पंढरीमध्ये आहोत की आपण खरोखर पांडुरंगाच्या पंढरीमध्ये आहोत, हा प्रश्न आमच्या मनामध्ये निर्माण झाला. की शिक्षणाची पंढरी, ही सहकाराची पंढरी असलेली आपली pravara लोणी आज वारकरी संप्रदायाची सुद्धा पंढरी म्हणून आपल्या डोळ्यासमोर हे सगळं चित्र उभं आहे. खरं तर आपल्या लोणी प्रवरेला धार्मिक उत्सवांची परंपरा आहे. पद्मश्री विखे पाटील हे पंढरपूरचे वारकरी होते, माळकरी होते. आमचे गुरु महाराज सद्गुरू नारायणगिरी महाराज नेहमी पद्मश्रीची आठवण
काय नाही.
पंढरीचे वारकरी म्हणून करायचे.
हा, ओके.
तदनंतर पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटलांनी आपल्या परिसरातील सगळ्यांना सोबत घेऊन सहकार, शिक्षण, अध्यात्म, शेती असा सर्वांगीण विकास करण्यासाठी
सातला काय नाही टाकलं? सातला सातला काय नाही टाकलं? हा, एक काम कर, ते सहा नंबरचे काढून सातला टाक. इकडे टाक, म्हणजे ते स्विच करायला बरं पडतं.
अत्यंत मोठं काम केलं. आणि आज माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या प्रवरेचा हा एक वेगळा संस्कार महाराष्ट्रामध्ये आपल्याला उठून दिसतोय.
कोणते इकडचे का? शेजारी शेजारी आम्ही. बरं, ठीक आहे, पाच आठ.
कारण शिक्षण अनेक ठिकाणी मिळतं, पण आधुनिकतेला आध्यात्मिकतेची जोड.
ए, अरे अरे, तो ती आरती चालू होती ना, इकडे पाहिजे ना, चेक करून चालू होता, तू घेतली काढून.
सुस्मिताताई, तुम्ही जे हे या मुलांना आज या सोहळ्यामध्ये सहभागी केलं, ही मुलं आयुष्यभर आषाढीचा सोहळा विसरणार नाही, पांडुरंगाचं दर्शन घेतल्याशिवाय राहणार नाही.
ठीक आहे, चला.
माऊली तुकोबारायांचे विचार यांच्यामध्ये या निमित्ताने रुजलेले आहेत आणि ते निश्चितपणे येणाऱ्या त्यांच्या मोठ्या आयुष्यामध्ये एक चांगलं काम करण्यासाठी मदत करतील. असं म्हणतात की अनेक महापुरुषांना संत विचारांनी घडवले आणि म्हणून हे उद्याचे भारताचे भावी नागरिक आहेत आणि यांना दिशा देण्यासाठी ही संस्कृती यांच्यामध्ये रुजवणं, संत विचार यांच्यापर्यंत पोहोचवणं हे काम जे आहे, आपल्याला मी शतशः धन्यवाद देतो आणि सर्व उपस्थित झालेल्या भाविकांना पुन्हा आषाढीच्या सोहळ्या सोहळ्याच्या शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. सर्वांनी रामकृष्ण हरी म्हणायचंय. रामकृष्ण हरी. धन्यवाद.
धन्यवाद महाराज. जय हरी रामकृष्ण हरी. यानंतर मार्गदर्शन करण्यासाठी या मंचावर आमंत्रित करत आहोत माजी मंत्री सन्माननीय अण्णासाहेबजी म्हस्के पाटील यांना.
फक्त प्रायमरी कोऑर्डिनेटर्स प्रायमरीच्या मुलांना जेवायला घेऊन जावा. पुन्हा पुढे बसते फक्त प्रायमरीचे विद्यार्थी, प्री प्रायमरी प्रायमरी का ते मागे जाणार नाही.
या pravara सहकारी आणि त्याचबरोबर pravara एज्युकेशन सोसायटी यांच्या विद्यमानं आज हा उद्याची आषाढी एकादशी आहे. त्याच्या पूर्वेला पंढरपूरच्या बाहेर वारकरी नेहमी रिंगण सोहळा करतात. त्या रिंगण सोहळ्याची उत्कृष्ट अनुभूती आपल्या सर्वांना या ठिकाणी आलेली आहे. आणि खऱ्या अर्थाने आपली ही आपण सर्वजण पंढरीची वारी या ठिकाणी ज्ञानगंगा प्रवरा या परिसरामध्ये या ठिकाणी पत्रिका यांनी जे नियोजन केलेलं आहे, अनेक दिवस त्यांनी या सगळ्या गोष्टीसाठी कष्ट घेतले. आपण सर्वजण मोठ्या शिस्तीनं अनेक चांगल्या प्रकारचं काम करतात. त्या प्रकारची दिंडी वारी आज या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले संत श्रेष्ठ हरिभक्तपरायण उद्धव महाराज, आपल्या अध्यक्ष रामसेवा विनायक,
बोला.
आपल्या विभागाचे लोकप्रतिनिधी आमदार विखे पाटील, जलसंपदा मंत्री महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय सौभाग्यवती सुनीता विखे पाटील, सन्माननीय सुजय दादा, श्रीमती सुवर्णाताई विखे पाटील, त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या विभागाचे पोलीस
धन्यवाद भाऊ. हा हा, बर बर, टाकेल टाकेल म्हणलं. हा हा, हे काय रे, हा. हा. बोला मेवणी बोला.
एस पी यांना आपण नुकतेच आपल्या जिल्ह्यामध्ये आलेले माननीय एकनाथ ढगे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, व्यासपीठावर असलेले मान्यवर, pravara एज्युकेशन सोसायटीचे सर्व पदाधिकारी, शिक्षक, स्टाफ आणि या सगळ्या कामामध्ये सहभाग घेतला ते सर्व आपले विद्यार्थी विद्यार्थिनी, या हायस्कूलचे, कॉलेजचे सर्व विद्यार्थिनी या ठिकाणी उपस्थित झाले.
लोणीमध्ये. लोणी लोणी. काही नाही, ते रिंगण होतं शाळेत. उद्या एकादश नाही का आषाढी वारी?
वेळेवर हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. आपण सर्वांचं मी पुन्हा एकदा आपल्या संस्थेच्या वतीनं, pravara एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं त्यांना मी आपल्या सर्वांचा मानाचा मुजरा देतो. आणि आज कैलासवासी खासदार बाळासाहेब विखे पाटील यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. त्यांनी सुद्धा त्यांच्या काळामध्ये आपल्या लोणीला गंगागिरी श्रेष्ठ संत गंगागिरी महाराज यांचा सप्ताह आपण आयोजित केलेला होता pravara मेडिकल ग्राउंडच्या पलीकडे. त्यावेळेला त्यांनी त्यावेळेला नारंगिरी हरिभक्त परायण नारंगिरी महाराज आपला सप्ताह त्यावेळेला मोठ्या यशस्वीने पार पाडला. एवढा मोठा यशस्वी त्या काळामध्ये पहिल्यांदा या ठिकाणी झालेला होता. त्याची आठवण मला असं वाटतं की या ठिकाणी येते आणि म्हणून एक मोठं चांगल्या प्रकारचं वातावरण, भक्तिमय वातावरण या ठिकाणी निर्माण झालं. या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित झालात. विद्यार्थ्यांना त्यांच्या जीवनामध्ये शिस्त राहावी. आज प्रत्येक ठिकाणी शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक सर्व प्रकारचं शिक्षण दिलं जातं, पण धार्मिक क्षेत्रातलं शिक्षण फारसं दिलं जात नाही. म्हणून त्या दृष्टीनं आपल्या सर्वांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो. आज या कार्यक्रमासाठी असलेले सर्व पत्रकार, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि सर्व सर्वांचं नाव या ठिकाणी घेता येणार नाही. आता जवळजवळ साडे अकरा वाजत आलेले आहे, तेव्हा मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो, आभार मानतो आणि थांबतो.
धन्यवाद. यानंतर या विद्यार्थ्यांचं कौतुक करण्यासाठी आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री सन्माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्णजी विखे पाटील साहेब.
ओम शांती.
रामकृष्ण हरी. महाराजांनी सांगितलं तसं एकदा पुन्हा एकदा गजर करूया. बोला पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल.
नाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की. लोकनेते डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या वतीने आयोजित हा एक हृदयस्पर्शी सोहळा वारी पंढरीची आणि ज्ञानगंगा प्रवरेची. मला वाटतं आपल्या संपूर्ण देशामध्ये अशा प्रकारचा एकमेव उपक्रम असला पाहिजे. आज या ठिकाणी आपण तो साजरा करतोय आषाढीच्या पार्श्वभूमीवर. त्यासाठी आपल्याला आशीर्वाद देण्याकरता उपस्थित हरिभक्त परायण उद्धव महाराज मंडलिक, आपले मार्गदर्शक माननीय आमदार राणासाहेब विखे पाटील, आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय डॉक्टर सुनील विखे पाटील, सागरिकाताई विखे पाटील, करुणाताई विखे पाटील यांनी हा उपक्रम अतिशय मेहनतीने घडवून आणला, त्या सुस्मिता विखे पाटील आणि जमलेले सर्व आपल्या शिक्षण संस्थेचे सहभागी झालेले सर्व प्राचार्य, मुख्याध्यापक, प्राध्यापक, शिक्षक, कर्मचारी आणि ज्यांच्यामुळे सोहळा यशस्वी झाला माझे सर्व विद्यार्थी, बंधू भगिनी आणि उपस्थित त्यांचे सर्व पालक आणि मित्र. आज वारी पंढरीची आणि ज्ञानगंगा प्रवरेची या सांस्कृतिक आणि सामाजिक एकतेचं दर्शन घडवणारं चित्र आपल्याला आषाढी वारीच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळालं. या निमित्तानं डॉक्टर सुस्मिता विखे, सर्व प्राचार्य, सर्व मुख्याध्यापक, सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सहभागी झाले माझे सर्व विद्यार्थी बांधव भगिनी आणि त्यांना प्रोत्साहन त्यांनी आपल्या सर्व पालकांनी दिलं, त्या सर्वांचं या ऐतिहासिक सोहळ्याच्या निमित्तानं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. तर म्हणजे वारीमध्ये अध्यात्म आहे, सामाजिक समरसतेचा संदेश आपण देतोय, सनातन संस्कृतीचं परंपरेचं दर्शन घडवणारा एक आजचा सोहळा होता. ज्ञानबा तुकारामाच्या नामघोषानं, विठ्ठलाच्या दर्शनानं आसवलेला आपला भक्त जो आहे, अशा वारीतून दुःख विसरून माऊलीच्या अंतःकरणामध्ये आपल्या सरसुख पाहतोय. वीस वीस पंचवीस पंचवीस लाख वारकरी अडीचशे किलोमीटर अठरा दिवसाचा प्रवास करून पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी पंढरपूरला पोहोचताय. एकच मनामध्ये इच्छा आहे, इच्छा आहे, आकांक्षा आहे की पांडुरंगाचं दर्शन व्हावं आणि आपल्या सगळ्या इच्छा आणि आकांक्षा पांडुरंगाच्या पुढे मांडाव्या.
तर म्हणजे आपल्या या परंपरेला पुढे घेऊन जाण्याचा वारसा आपल्या प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेने या ठिकाणी सुरू ठेवला. मी खरं मनापासून त्यांना धन्यवाद देतो. तर म्हणजे आज आपल्या विद्यार्थ्यांना धार्मिक परंपरेची माहिती व्हावी, संत संप्रदाय आणि समाजात हाच उद्देश या वारीच्या पाठीमागचा आपला होता. आणि म्हणून जसं ज्ञानोबांनी म्हटलं, टाळी वाजावी गुढी उभारावी, वाट ही चालावी पंढरीची, हे संत चोखामेळ्यानं अतिशय उत्कृष्ट असं वर्णन या वारीचं केलेलं आहे. आज मला आदरणीय पद्मश्री विखे पाटील, आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटील यांची मनापासून आठवण होते. त्यांनी वारकरी संप्रदायासाठी केलेले योगदान अतिशय मोठं होतं. आणि म्हणून मला अधिक वेळ घ्यायचा नाही. आज मला उद्धव महाराजांना धन्यवाद द्यायचे, ते सुद्धा आपल्या वारीमध्ये झालेले आहेत. तर म्हणजे हा एक उदयस्मृती सोहळा मी सुरुवातीला म्हणतो की प्रसार माध्यमांच्या सर्व प्रतिनिधींचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो. या सोहळ्याकरता ते आज उपस्थित झाले. आज चंद्रपूरला उद्या पहाटे शासकीय महापूजा होणार आहे. त्या आषाढीच्या त्या आषाढी आपण सगळे साजरी करणार आहोत. आणि आज त्या पार्श्वभूमीवर हा जो उदयस्मृती सोहळा आपण साजरा केलाय, आपण सर्व सहभागी झालेल्या सर्वांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आणि शेवटी अवघा रंग एक झाला, रंग रंगी रंगाला श्रीरंग असं म्हणून हरकत नाही. या निमित्तानं पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद काका.
आरतीची सुरुवात होणार आहे. सगळ्यांनी उभं राहायचं, जागेवर आरती घेतोय आपण.
आरतीसाठी आपण सगळ्यांनी जागेबरोबर राहायचे.
आरती सुरू करा लगेच. कुठे तर लगेच आरती सुरू करायची. सगळ्यांना आवाज दे, आरती सुरू करायची.
बसायला कार्यक्रमाची सांगता होणार आहे. कुणीही आपली जागा सोडणार नाही.
सुरू करा आरती.
सुख करता दुःख हरता.
सगळ्यांनी आता जागेवर बसून घ्यायचंय. पसायदानाला चांगलं होईल.
पसायदान होणार.
आपण सगळ्यांनी जागेवरच उभे राहा. आपले आभार व्यक्त करण्यासाठी या मंचावर येत आहेत प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या सीईओ सुष्मिता विखे पाटील मॅडम.
मी ज्यादा वेळ घेणार नाही, सुरुवात करतो. I just want to thank everyone. तुम्ही सगळे इथे आलात. डायरेक्टली, इनडायरेक्टली तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानेच हा कार्यक्रम संपन्न होत आहे. Thank you everyone. Team work makes dream work. आणि मला माहिती आहे सगळे विद्यार्थी, शिक्षक, पालक आणि आलेले सगळे प्रवराचे बाकी घटक या सगळ्यांमुळे आपला कार्यक्रम शक्य होत आहे. मी सगळ्यांना धन्यवाद देते.
प्रसाद सुरू करावा लागेल. कोणीही कुठल्याच प्रकारे पावसात आणायचं नाही, आपल्या जागेवर पाण्याचं नाही.
दुरिताचे तिमिर विश्वधर्म जो जे क्रांती ईश्वर
दोनशे छप्पन.
ॐ शांती शांती शांती.
सर्व शिक्षकांना विनंती आहे की आपल्या आपल्या विद्यार्थ्यांना जागेवर बसून घ्यायचे आहे. अजिबात गडबड गोंधळ करायचा.